मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक खुश खबर आपण व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या पगारात पुन्हा वाढ होणार. मोठी अपडेट समोर आलेली आहे पगारवाढीची, त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्या. चाल त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सध्या भारतामध्ये लोकसभा निवडणुका चालू आहेत आणि या निवडणुकामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आली आहे. होळीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांचा महागाई भत्ता हा चार टक्क्यांनी वाढवून पन्नास टक्केपर्यंत पोहोचवला होता. त्यानंतर निवडणुकीच्या घोषणेपूर्वी राज्य सरकारने कर्मचाऱ्यांसाठी डी ए वाढवण्याची देखील घोषणा केली होती. डी ए वाढ हा एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू झाला. आता केंद्राने सरकारी कर्मचाऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी उच्च भत्ता आणि वसतिगृह अनुदानाची मर्यादा देखील वाढवलेली आहे. महागाई भत्त्यामध्ये वाढ केल्यानंतर आता केंद्र सरकारने त्यांच्या मुलांच्या शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानाच्या मर्यादेबाबत सुधारणा केल्याचे जाहीर केले आहे. दोन हजार अठराच्या मार्गदर्शक तत्वानुसार आता मंत्रालयाने म्हटले आहे की या पगारातील महागाई भत्ता जेव्हा जेव्हा पन्नास टक्क्यांनी वाढतो तेव्हा कर्मचाऱ्यांच्या मुलांच्या शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानाची मर्यादा देखील पंचवीस टक्क्यांनी वाढणार आहे, असे त्यांनी आदेशामध्ये नमूद केले आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या मुलांचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृहाच्या अनुदानाच्या रकमेबद्दल देखील सरकारने माहिती मागविलेली आहे. कार्मिक मंत्रालयाने जाहीर केलेल्या या आदेशानुसार आता मुलांच्या शिक्षण भत्त्याची रक्कम सरकारी कर्मचाऱ्यांनी केलेल्या वास्तविक खर्चाची परतावना करता दर महिन्याला दोन हजार आठशे बारा पॉईंट पाच टक्के आणि वसतिगृह अनुदान हे आठ हजार चारशे सदोतीस पॉईंट पाच टक्के प्रति महिना दिला जाईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.